संपावर गेलेल्या शेतकऱ्यांचा आक्रमकपणा दुसऱ्या दिवशीही पाहायला मिळाला. पंढरपुरातल्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला मुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला दुग्धाभिषेक घातला आणि नंतर त्याचं दहन करून आपला राग व्यक्त केला. गावातला भाजीपाला आणि दूध गावातच वाटण्याचा निर्णय वखारीच्या ग्रामस्थांनी घेतलाय.
आमचं जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचा शेतकरी एक भाजीची पेंडी सुद्धा विक्रीला घेऊन मार्केटमध्ये जाणार नाही किंवा 1 लिटर दूध सुद्धा विक्री करणार नाही. आम्ही गोरगरीब जनतेला, वाखरी गावातल्या गोरगरीब जनतेला भाजीपाला वाटू, दूध वाटू.
बुलढाण्याच्या खरबडी येथील शेतकऱ्यांनी आणि महिलांनी चक्क दुधानं आंघोळ केली. डोणगावमधून जाणारा नागपूर पुणे महामार्ग शेतकऱ्यांनी रोखून धरला. तिथं रस्त्यावर भाज्या फेकून आंदोलन करण्यात आलं. दुसऱ्या दिवशीही विदर्भात शेतकऱ्यांच्या संपाची धार कायम आहे. नागपुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाज्या फेकून आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आत दूध फेकून देण्याचा प्रयत्न करणाऱ्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
खरं म्हणजे यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं, कर्जमुक्ती करून शेतीमालाच्या भावाचा प्रश्न सोडून सर्वांना सहकार्य द्यायला पाहिजे होतं, पण दंडुकेशाही चालवत असेल आणि अशा प्रकारचं जर दडपशाही करून करत असेल तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही. आम्ही पुन्हा रस्त्यावरती उतरू आणि विदर्भात हे आंदोलन आता तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही.
सातबारा कोरा करण्याची मागणी करत वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यावर दुग्धाभिषेक केला. त्यावेळी आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संपाच्या पहिल्या दिवशी भाजीपाला, दूध आणि इतर सामानाचं मोठं नुकसान करण्यात आलं. मात्र त्यावर जोरदार टीका झाल्यानंतर काही ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी दुधाची नासधूस टाळत गावातच दुधाचं वाटप केलं. संपादरम्यान शेतकऱ्यांनी भाजीपाला आणि दुधाचं नुकसान करू नये अशी संपूर्ण महाराष्ट्राची भावना आहे. Bureau report, ABP Majha.